राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र_फडणवीस यांनी राज्यातील काही शेतकऱ्यांसोबत आभासी पद्धतीने सुसंवाद साधला. शेती किती एकर आहेत, कोणती पिके पेरली, उत्पन्न किती मिळालं, असं अनेक प्रश्नासोबत या ठिकाणी फडणवीस यांनी संवाद साधला. सौर पंप ऊर्जेचा काय फायदा झाला असा सुद्धा प्रश्न विचारून देवाभाऊ यांनी शेतकऱ्यांसोबत आपुलकीच्या नात्याने सुसंवाद साधला.
नमस्कार.
हा, नमस्कार सर.
किती शेती आहे तुमच्याकडे?
नमस्कार सर. शेती 5.5 एकर आहे जमीन.
बरं, मला तुमच्याकडे आता पंप लागला की लावायचा आहे आता?
हो, पंप लागलाय.
किती एचपीचा लावला?
किती 7.5 HP आहे.
7.5 HP आहे. आधी काय करायचे? आधी कसा, आधी पंप नव्हता की काय होतं आधी? आधी पाण्याचा वापर कसा करायचे?
अगोदर डिझेल पंप वापरत होतो.
बरं, किती पैसे भरावे लागेल तुम्हाला पंपाकरता?
डिझेल पंप
नाही, आता पैसे किती भरले हा पंप लावण्याकरता?
किती 7,500.
आणि
17,000, 17,000.
तुम्हाला माहिती आहे का सरकारने किती पैसे दिले त्याच्याकरता?
या पंपाला सरकारने किती घातले याचा विचार.
हा, ते नाही सांगता येणार किती पैसे घेतले ते. हा, 1,55,000.
2.25 लाख रुपये दिले आपण. 7.5 HP आहे ना
हा.
सरकारच्या वतीनं.
हा, 2.25 लाख.
हा, आणि आता तुम्हाला दिवसा नीट वीज त्या ठिकाणी मिळणार आहे, रात्रीची चिंता राहणार नाहीये, बरोबर आहे?
हो.
कसं वाटतंय मग आता, आनंद आहे की नाही?
आता कसं वाटतंय?
आता एकदम पंप चांगला वाटतो.
चांगला आहे,
एकदम हो, पाणी भरपूर आहे, सर्व व्यवस्थित आहे.
प्रेशर चांगला आहे.
हो.
काय पीक काय घेणार आहे?
ठीक आहे.
पीक आता सध्या भात करतो आणि भाजीपाला करतो. दोडका, भोपळा हे लावलेलं आहे सध्या.
भाजीपाला कुठल्या मार्केटला देतात?
नाशिक.
नाशिकचं.
हो, नाशिकचं.
चला, तुम्हाला शुभेच्छा खूप.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
पुढील लाभार्थी आहेत किरण बावरिया.